सकाळचा नाश्ता असो का छोट्या मोठ्या भुकेसाठी आज आपण असा एक जबरदस्त पराठा बघणार आहोत, ज्याला करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट होते आणि जे घरी सामान असेल ना त्याच्यामध्येच होते. करायला एकदम सोपं आहे आणि खायला एकदम चविष्ट असं आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूता. आज आपण कांद्याचा पराठा बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पीठ. तर पहा, इथं मी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून असं घेतलेलं आहे. तर 1.5 कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं घालायचं आहे मीठ आणि याला आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून सैलसर असं मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असं मळायचं नाही, थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. अर्ध्या कपामध्येच हे छान असं मळून होतं. आता काय करायचं आहे आपल्याला, याला वरतून तेल लावायचं आहे, जेणेकरून याला क्रॅक पडणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, थोडंसं तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण आत भरायची कांद्याची स्टफिंग करणार आहोत. तर पहा, इथं मी कांदे घेतलेले आहेत, 4 ते 5 मोठे कांदे आहेत, असे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. आता उभे कट केलेत, पण त्याचे जे लेअर असतात पूर्णपणे हे काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहेत मिरची आणि कोथिंबीर. तर आता लहान मुलं असले तर मिरची तुम्ही नाही घातल्या तरीही चालेल. तर 4 ते 5 मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे लाल तिखट, मिरची पावडर आपण वापरणार आहोत. तर पहा, अर्धा चम्मच मिरची पावडर. आता मसाले तुमच्या गरजेनुसार तुम्हाला आवडतात तसे घालू शकता. त्याच्यामध्ये मी धनेपूड घातलेला आहे अर्धा चम्मच, चटपट मसाला घातलेला आहे अर्धा चम्मच. त्याच्यानंतर आपण जिरंसुद्धा घालून घेतले आणि हातावर छान चोळून घातलेला आहे अर्धा चम्मच ओवा. त्याच्यानंतर आपल्याला घालायची आहे कस्तुरी मेथी पाऊण चमच इतकी. आता सर्व ही जिन्नस घालून झाले की याला पूर्णपणे मिसळून घेऊता. पहा, इथं आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही. मीठ आपल्याला शक्यतो नंतर घालायचं आहे, जेव्हा आपण पोळी मळून घेऊ ना तेव्हा, नाहीतर काय होतं, मिठानं पाणी सुटायला लागतं, त्याच्यामुळे सुरुवातीला मीठ घालायचं नाही. तर पहा, पिठाला छान 10 ते 15 मिनिट झाले. तर आता पिठाला अजून एकदाच आपल्याला मळून घ्यायचे आहेत आणि एकसारखे याचे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे सर्वही पराठे हे होतील. हे करायला एकदम सोपे आहेत पराठे आणि खायला एकदम छान लागतात दह्यासोबत किंवा असेही तुम्ही खाऊ शकता. तर पहा, एकसारखे आपण सर्वही गोळे याचे करून घेतलेले आहेत. आता आज तुम्हाला 2 पद्धतीचे मी पराठे सांगणार आहे, जे तुम्हाला आवडतील ना त्या पद्धतीचे तुम्ही करून पहा. सुरुवातीला आत भरून आपण स्टफिंग करणार आहोत. तर पहा, एक गोळा घेतलेला आहे, पीठ लावायचं, जे आपण गव्हाचं कणिक मळून ठेवलं होतं ना, गव्हाचं पीठ याला खालून लावून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीचे आपल्याला एकदम जाडीचा नाही आणि एकदम पातळी नाही असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एकदम जाड झाला तर काय होईल, चांगला असा भाजणार नाही आणि चवीला सुद्धा चांगला लागणार नाही. एकदम जर पातळ लाटल्या ना तर कांद्याची स्टफिंग हे बाहेर येईल, त्याच्यामुळं आपल्याला साधारण जाडीचा हे लाटून घ्यायचं आहे. पहा आता आपलं लाटून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये नमक घालून घ्यायचं आहे. तर इथं मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता काय करायचं आहे, मीठ घालून याला छान हलवून घ्यायचं आणि हे स्टफिंग आपण या पोळीवर घालून घेऊ त्या कांद्याची. तर पहा सर्व बाजूंना व्यवस्थित हे लागले जाईल या पद्धतीने आपण हे स्टफिंग याच्यावर घालून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एका साईडची कट धरून एक रोल करून घ्यायचं आहे. जशी आई आपल्याला तूप लावून द्यायची ना रोल करून, अगदी त्याच पद्धतीचा याचा एक रोल बनवायचा आहे. तर पहा या पद्धतीनेच आपण एक रोल बनवून घेतला आहे. आता काय करा, तुम्हाला जर वाटत असेल याची लेयर बरोबर पडत नाही तर काय करायचं, थोडंसं पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित हे बसतील. आणि आता हे झाल्याच्या नंतर काय करायच्यात, याची जी कड असते ना ती एका बाजूची घेऊन या पद्धतीने गोल फिरवायची आणि दुसरी कड असते ना ते खालच्या भागाला आपल्याला दाबून घ्यायची या पद्धतीने. आता लगेचच आपल्याला लाटायचं नाही, हाताने थोडंसं याला प्रेस करायचं म्हणजे छान असा हा पैज होतो. त्याच्यामुळं काय होतं, लाटायला गेल्यानं हे स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळं काय करायचं, हाताने थोडंसं याला मोठा करून घ्यायचा हा पराठा, नंतर हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर पहा पीठ वगैरे न लाटताच मी असा लाटून घेतला आहे, तर व्यवस्थित हा लाटल्या जातो. आता स्टफिंगसुद्धा तुम्हाला आतमधली दिसत असेल तर एकदम छान हा पराठा तयार होतो. तर पहा आपला एक लाटून झाला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच आपल्याला तेल तव्याला लावून घ्यायचं नाही, तर पराठा हा छान शेकू द्यायचा आहे, दोन्हीही साईडनी मस्त असा भाजू द्यायचा आहे. तर पहा एका साईडनी भाजल्याच्या नंतर त्याला आपण पलटून घेऊता. साधारण मध्यम आचेवर आपल्याला सर्वही पराठे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आज जर एकदम जास्त केले आता तर आतमधून ते कच्चे राहतात आणि चवीला सुद्धा छान लागत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, लो ते मीडियम हीटवर असं करत करत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर पहा एका साईडनी छान भाजल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने आपण पलटून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने सुद्धा छान भाजल्याच्या नंतर आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल लावायचं नाही, नाहीतर व्यवस्थित हा भाजल्या जात नाही आणि एक त्याला कडकपणा येतो ना वरच्या भागाला, क्रिस्पीनेस ती येत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं नाही. तर पहा अलटून पलटून आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर खूप छान कलरही आलेला आहे त्याचा आणि आपला हा एक पराठा तयार झालेला आहे. आता दुसरा पाहू, दुसऱ्याला सुद्धा आपण तशीच पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीची ही स्टफिंगसुद्धा त्याच्यामध्ये आपण तशीच भरणार आहोत. पहा एकसारखी आपण सर्वही भागाला ही कांद्याची याच्यामध्ये स्टफिंग भरलेली आहे आणि त्याच पद्धतीचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. शक्यतो थोडासा चपटा करायचा, एकदम गोल असा करायचा नाही. तर पहा या पद्धतीचा मी एक रोल करून घेतलेला आहे. आता आपण त्याला काय केलं तर एकदम गोल असं मुरदून घेतलं होतं, तर याला त्या पद्धतीने करायचे नाही, एक सुरी घ्यायची आणि याच्या आतमधून आता आपण कट लावणार आहोत. तर या कडेची आणि त्या कडेची ही बाजू सोडून आतमधून कट लावायची आहे पूर्णपणे. आणि पहा एकदम छान असे लेयर पडतात, त्याच्यापेक्षा सुद्धा हा पराठा एकदम छान असा होतो. आणि काय करायचं, एक कड घ्यायची आणि या पद्धतीने गोल फिरवत न्यायची. दुसरी जी असते ना ते खालच्या भागाला दाबून द्यायची, म्हणजे छान अशी ही हा तयार होते. तर पहा या पद्धतीचा हा तयार झालेला आहे पराठा. आता काय करायचं आहे आपल्याला, हलक्या हाताने याला सुद्धा प्रेस करून घ्यायचं आणि पीठ वगैरे न लावता थोडंसं तेल लावा बेलण्याला आणि या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पहा एकसारखा आपण याला लाटणार आहोत. तर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं मी खाल्ल्या भागाला हे पीठ लावून घेतलं, पण वरच्या भागाला अजिबात पीठ लावायचं नाही. तर तेल लावायचं बेलण्याला थोडंसं आणि लाटून घ्यायचं. तर पहा एकदम छान असा लाटल्या जातो आणि एकदम मस्त असे याला लेयर पडतात. यालासुद्धा आपल्याला सुरुवातीला तेल न लावताच भाजून घ्यायचं आहे दोन्हीही साईडनं. फार जास्त वेळ लागत नाही, एखाद मिनिट लागतो. खालच्या साईडने छान असा भाजला गेला की पलटून घ्यायचं आणि बाजूच्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं. दोन्हीही साईड छान भाजल्या की वरतून एका चमच्याने तेल सोडायचं. तुम्हाला अगदी मऊ जर पाहिजेत असेल ना तिथं तूप तुम्ही सोडू शकता. तर पहा इथं तेलच मी लावून घेतलेलं आहे पराठ्याला आणि तेल लावून दोन्हीही साईडने एकदम छान असे भाजून घेऊता. तर पहा आपले दोन्ही पद्धतीचे हे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडलेली पद्धत नक्की करून पहा, चवीला एकदम जबरदस्त लागणारे आपले हे पराठे तयार झालेले आहेत. एक वेळेस नक्की घरी करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया.